नमस्कार, मी आरती मोरे, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. काँग्रेसने लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली असून त्यामध्ये महाराष्ट्रातील पाच जणांची नावं आहेत. लोकसभेच्या रिंगणात पुन्हा उतरण्याची इच्छा नसलेल्या काँग्रेसच्या तीन माजी खासदारांचा या यादीत समावेश झालाय. प्रिया दत्त, सुशीलकुमार शिंदे आणि मिलिंद देवरा हे मागच्या लोकसभा निवडणुकीतील पराभवाचा वचपा काढण्यासाठी पुन्हा एकदा रणांगणात उतरणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची दुसरी यादी जाहीर झाली. यामध्ये एकवीस उमेदवारांच्या यादीत महाराष्ट्रातील पाच जागांच्या उमेदवारांची घोषणा सुद्धा झाली आहे. यामध्ये नाना पटोले यांना नागपूरमधून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे नागपूरमध्ये नितीन गडकरी विरुद्ध नाना पटोले अशी लढत रंगणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता दहा मार्च पासून लागू झालेली आहे. असं असतानाही राज्यभरातील S T buses, bus stop, petrol पंपासहित इतर सार्वजनिक ठिकाणी असलेल्या सरकारी जाहिराती अद्याप काढण्यात आलेल्या नाहीत. निवडणूक आयोगाने आदेश देऊनही त्यांची अंमलबजावणी झाली नाही. याचा जाब निवडणूक आयोगाने सरकारला विचारून संबंधितावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व प्रवक्ते सचिन सावंत यांनी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांना पत्र लिहून केली आहे. पुलवामा हल्ल्याचा मास्टरमाइंड जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरला काल आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करण्यासाठीचा प्रस्ताव संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेने फेटाळलाय. अझहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करण्याचा प्रस्ताव संयुक्त राष्ट्रसंघाकडे अमेरिका, इंग्लंड आणि फ्रान्स या तीन देशांनी मांडला होता. परंतु या प्रस्तावाविरोधात चीनने नकाराधिकाराचा म्हणजेच व्हिटो पॉवरचा वापर केल्याने संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीने हा प्रस्ताव फेटाळून लावलाय. जगभरात लोकप्रिय सोशल नेटवर्किंग साईट फेसबुक आणि इंस्टाग्रामची सेवा विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालंय. फेसबुक वापरताना अडचणी येत असल्याने युजर्सनी ट्विटरवर आपली नाराजी व्यक्त केली. काल संध्याकाळी फेसबुकची सेवा विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. जगभरातील अनेक युजर्सना फेसबुक लॉग इन करताना तसेच फेसबुकवर पोस्ट करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. सविस्तर बातम्यांसाठी पाहत राहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, आमचं ॲप डाउनलोड करा, आमच्या फेसबुकला लाईक करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.